नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल नायलॉन चिवडा कसा घरी बनवायचा ते अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि परफेक्ट रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी नायलॉन सा साबुदाणा, हे अशा प्रकारे भेटतो. तर कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि एक वाटी शेंगदाणे, बटाट्याचा खीस शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं मी असे गोल शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही कुठलेही वापरले तरी चालतात. तर इथं आपण मसाला तयार करण्यासाठी अर्धा चमचा मीठ, पाव चमचा साखर, रेडीमेड तिखा लाल मिरची भेटते ती, जे जेणेकरून त्याला रंग छान येतो आणि जास्त तिखटही नसते, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा वापरलेली आहे. जर का तुम्हाला तुमच्या घरातील लाल तिखट वापरायचं असेल तरीही चालेल. तर याच्यामध्ये कुठले जास्तीचे मसाले आपल्याला घालायचे नाहीत. तर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे पावडर टाकून घेऊया आणि याच्यानंतर आपल्याला हे छान बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण हे जे टाकलेलं आहे हे एकजीव आणि मिक्स होईल व्यवस्थित आणि साखरसुद्धा बारीक होईल. जर का तुमच्याकडे पिठी साखर असेल ती वापरली तरी चालेल. तर बघू शकता एकदम छान असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर एवढा मसाला एक वाटी साबुदाण्यासाठी पुरेसा होतो. तर इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एक साबुदाणा याच्यामध्ये टाकून पाहूया की मोठ्या गॅसवर तेल गरम करून घेतले, परत हा गॅस मीडियम करून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवर जर हा साबुदाणा तळायला जाताल तर पटकन ही भाजला जाईल आणि लाल होईल. त्यामुळे हा साबुदाणा तळताना एकतर लो फ्लेमपेक्षा थोडीशी मोठी करायची, म्हणजे साबुदाणा छान आतपर्यंत तळला जातो, कच्चा राहणार नाही. आणि जर का खूपच साबुदाणा उडतोय असं वाटत असेल तर मोठ्या गॅसवर हा बिलकुल तळायचा नाही, जेणेकरून जितकं तुम्ही वेळ द्याल हा साबुदाणा तळण्यासाठी तेवढा खुसखुशीत आणि खमंग हा साबुदाणा तळला जातो. फक्त असं झाऱ्याने जरा वरतून असं केलं तर साबुदाणा जो फटफट असा उडतो आणि अंगावर सुद्धा उडून येऊ शकतं, त्यामुळे अशा प्रकारे झाऱ्यानं करायचं, त्यामुळे जास्त तेल बिलकुल उडत नाही. लो फ्लेमपेक्षा थोडासा मी गॅस मोठे केलेला आहे. तर बघू शकता जो आपण साबुदाणा टाकला होता याच्यामध्ये त्यापेक्षा दुप्पट तिप्पट जेव्हा फुलेल हा साबुदाणा तेव्हा आपला साबुदाणा खुसखुशीत होतो, नाही तर कच्चा जर राहिला तर असं कटकट हो किंवा चिवट असा होतो, ती व्यवस्थित खाल्ल्यासुद्धा जात नाही. तर एक वाटी साबुदाण्यापासून तयार झालेला साबुदाणा आपल्याला कमीत कमी अर्धा किलो तरी तयार होतो. त्यामुळे तुम्हाला कितपत बनवायचा आहे त्याचा अंदाज घेऊन तुम्ही हा साबुदाणा तळायला घेऊ शकता. हे बघा, याच्यापेक्षा थोडासा मोठा जरी झाऱ्या असेल तरी बरं, का तर वरती जे उडतंय साबुदाणा तो उडत नाही अशा प्रकारे केल्यामुळे. अगदी लो फ्लेमवर जर तळलं तर ही छान तळला जातो, त्याच्यामुळे फास्ट गॅस बिलकुल करायचा नाही. हा साबुदाणा तळताना गडबड करून तळला गेला की मग तो साबुदाणा कच्चा राहू शकतो. हे बघा, चेक करत राहायचं आहे की तळलाय का नाही, तर वर अगदी हलका झाला आहे, यातले बुडबुडे बिलकुल कमी झालेले आहेत आणि तीन पट हा साबुदाणा जे आहे ते फुललेला आहे. आता आपण हे छान तेल निथळून काढून घेऊया. तेल याच्यावर जर तुम्हाला वाटलं याच्यात तेल राहिलेलं आहे तर बटर पेपरवर टाकून घेऊ शकता. तर दुसरी बॅच मी टाकलेली आहे. गॅस जे आहे ते मीडियम म्हणजे लो फ्लेमपेक्षा थोडासा मोठा मोठाच आहे आणि असं झाऱ्याने हे बघा टाकल्याबरोबर अशा प्रकारे करत राहायचं, म्हणजे एक ना एक साबुदाणा असा व्यवस्थित तळला जातो आणि वरती असं फटफट उडत नाही. हा साबुदाणा असं जर तुम्ही टाकून दिलात तेलामध्ये तर खूप असा उडला जातो आणि पूर्ण तेल गॅसवरती पडतं. त्यामुळे अशा प्रकारे सतत असं हलवत राहायचं म्हणजे साबुदाणा व्यवस्थित तळलासुद्धा जातो आणि तेलसुद्धा जास्त कढईच्या बाहेर निघत नाही. तर अशाच प्रकारे पूर्ण साबुदाणा आपण इथं तळून घेऊया. तर आपण इथं दोनच बॅच तळून घेतले साबुदाणा. तर एकदम पांढरा शुभ्र असा हा साबुदाणा तळून झालेला आहे. तर हे बघा, पूर्ण साबुदाणा मी इथं तळून घेतला आहे. तर बिलकुल याच्यामध्ये तेल राहिलेलं नाही. जर का तुम्हाला वाटलं तर बटर पेपरवर टाकून घेऊ शकता. तर इथं मी शेंगदाणे तेलामध्ये टाकून घेतलेत. शेंगदाणेसुद्धा अशा प्रकारे आपल्याला हलवून हलवून तळून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तडतड आवाज येईल शेंगदाण्यातून त्याच्यानंतर अगदी एखादा मिनिट ठेवायचे आणि काढून घ्यायचे. तरीही काढता वेळेस चेक करायचं एखादा शेंगदाणा, झाऱ्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक शेंगदाणा च चेक करायचं आणि कच्चं जर वाटला परत एखाद्या मिनिट टाकून हलवून घेऊन, का तर कच्चे शेंगदाणे जरी चिवड्यामध्ये राहिले तरी ती व्यवस्थित खाताना लागत नाही, त्यामुळे आणि जास्त करपले तरीही व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण तळतोय किंवा ह्याला तळून घ्यायची प्रोसेस चालू आहे तोपर्यंत हे चेक करून घ्यायचं आहे. तर याचे सालंसुद्धा अद्दर झालेत आणि तळल्यासारखे वाटतात. तरी मी एक शेंगदाणे चेक केले तर थोडंसं कच्चं वाटतात, त्यामुळे परत आपण याला तेलामध्ये टाकून घेऊया आणि एखादा मिनिट परत याला, का तर जास्त वेळ जर ठेवलं तर करपल्या जातील याची काळजी घेऊन आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जेव्हा जास्त तडतड आवाज येतो तेव्हा परफेक्ट आपले शेंगदाणे तळलेत असं समजायचं. तर झालं, आता आपले हे शेंगदाणे तळून झालेले आहेत. एक ना एक शेंगदाणे व्यवस्थित आपण हे काढून घेऊया. ह्या शेंगदाण्याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. जे साबुदाणा आपण तळून घेतला त्याच्यावरती हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. आता आपण बटाट्याचा किस जो तयार करून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याची रेसिपी पाहिजे असेल तर लिंक देईन मी व्हिडिओच्या खाली, ते तुम्ही चेक करून घेऊ शकता. उन्हाळी वाळवणीमध्ये आपण ह्या ही पण रेसिपी बनवलेली आहे. तर हा किस तळताना अगदी पटकन टाकल्याबरोबर काढून घ्यायचा आहे, नाहीतर लाल तरी होईल नाहीतर काळा तरी होईल, असा पांढरा शुभ्र राहणार नाही. तर अशा प्रकारे आपण ही किस जी आहे ती तळून घेऊया. तर आणखीन तर इथं आपण लाल तिखट टाकलं होतं तरीही चार हिरवी मिरची अशा प्रकारे झाऱ्यामध्येच तळून घ्यायची, म्हणजे ती जास्त करपली जात नाही आणि त्याचं हिरवं पण जे आहे ते असंच राहतं, खूप असं जास्त तळत नाही. तर थोडीशी अशी कुरकुरीत झाल्यासारखी वाटली की हिरवी मिरची आपण ही बाजूला करून घेऊया आणि लगेच थोडंसं तेल निथळून घेऊन परत ह्या जो साबुदाणा तळलेला आहे याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर दिसायला बघा एक ना एक साबुदाणा छान तळलेला आहे आणि वाटणारसुद्धा नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जो मसाला तयार करून घेतला होता ते टाकून घेऊया. इथं मी एक चमचा मसाला टाकून घेतला आहे. हे थोडासा मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा राहिलेला आहे ते टाकून घ्यायचा आहे. तर एवढा मसाला पूर्ण ह्या एक वाटी साबुदाण्यासाठी पुरेसा होतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण उपवास पकडतो तेव्हा आपल्याला काहीतरी तिखट खावंसं वाटतं आणि अशी ही एवढी मिरची ही तिखट नसते, त्यामुळे पूर्ण मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला जास्त आवडत नसेल, छोटे मुलं असतील तर मग एक चमचा पुरेसा होतो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा.
शेंगदाणे सुद्धा आपण व्यवस्थित तळून घेतलेत. हे बघा, अगदी छान असे खमंग तळून घेतलेत. तर पूर्ण हे मिक्स करूया. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि परफेक्ट आपला साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. वाटणार सुद्धा नाही की आपण हा घरी केलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.